गोवा प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष अमित पाटकर यांनी राज्यातील स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन या अंतर्गत सुरू होणाऱ्या मतदार यादी पुनरावलोकन प्रक्रियेदरम्यान कार्यकर्त्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. ४ नोव्हेंबर ते ४ डिसेंबर २०२५ या कालावधीत प्रत्येक मतदाराला नोंदणी फॉर्म उपलब्ध होईल, तर ९ डिसेंबर २०२५ रोजी मसुदा मतदार यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर हरकती आणि सुनावणी प्रक्रिया होणार आहे. गोव्यातील मतदार याद्या स्वच्छ आणि अचूक राहाव्यात, यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जागरूकतेने सहभाग घ्यावा, असे पाटकर यांनी सांगितले.
मिटींग घेतल्या. आतां साडे चारांक नॉर्थ गोवा डीओची मिटींग चालू आहा. ४ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्यान एन्युमरेशन फॉर्म डिस्ट्रिब्युशन हें चालू जातलें from respective B L Os. From fourth November till fourth December two thousand twenty five this enumeration forms will be given to each and every voter of Goa. आतां तातूंत दोन प्रोविजनां आसा की प्रत्येक वोटर आपले एन्युमरेशन फॉर्म हे डावनलोड करपाक शकता आनी ऑनलायन तो तें सबमिटूय करपाक शकता. दुसरें, ऑफलायन जे एन्युमरेशन फॉर्म आसा ते प्रत्येक बी एल ओ प्रत्येक वोटरा कडेन वचून तें फील करून सबमीट करतलो. आतां हातूंत भितर म्हाका दिसता प्र- सगळ्या पॉलिटिकल पार्टीक जे बी एल एज अपॉयंट करपाक जाय, I think we will have to play a very important role in this S I R because we have to act like a vigilant. बिहाराक आमी पळयलें की पासश्ट लाख लोकांक इलेक्ट्रोल रोलांतल्यान डिलीट करून उडयले. आतां हातून लास्ट एस आय आर गोंयान जाल्लो तो दोन हजार दोनान जाल्लो ना. One thing is what they have said is दोन हजार दोनान जे इलेक्ट्रोल रोलार जे आशिल्ले तांक आनी जांचें नांव आतां परत दोन हजार पंचवीसाच्या रोलार जें आसा, तातूंत तांकां चडशे डॉक्युमेंट्स दिवपाची गरज ना because they were already there. आतां त्रेवीस वर्सां जालीं, त्रेवीस वर्सांनी परत रिविजन जाता. जे लोक दोन हजार दोनाच्या रोलान ना, तांकां thirteen different documents they have asked की तांणी सबमीट करचे पडटले as a to prove that they are a voter of Goa.